अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा दुर्गा माता लवकरात लवकर पूर्ण करो हे दुर्गा मातेजवळ मी प्रार्थना करते, स्वामींजवळ प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत घटस्थापना कोणत्या पद्धतीने करावी ह्या रिलेटेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर नवरात्री 2024 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर म्हणजेच दसरा या दिवसांमध्ये घटस्थापना ही केली जाते. 3 ऑक्टोबरला घटस्थापना ही केली जाते आणि घट हलविला जातो दसऱ्या दिवशी. तर एवढ्या 9 दिवसामध्ये आपण जी घटस्थापना केली जाते ती घटस्थापना कशी करायची आहे ते आज बघणार आहोत. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सुद्धा मी उद्या व्हिडिओ घेऊन येणार आहे, नक्की पहा. घटस्थापनेजवळ कोणता दिवा तेवत ठेवायचा, तो दिवा तेवत कसा ठेवायचा व दिवा जाऊ नये म्हणून कोणकोणते उपाय करायचे ते मी व्हिडिओ काल पोस्ट केलेला आहे, नक्की जाऊन पहा. चला तर मग घटस्थापना कशी करायची तर आज आपण बघणार आहोत. 9 दिवस कुलस्वामिनीचा आपल्या घरात वास राहावा. सूक्ष्म रूपात प्रत्येक भूतलावर प्रत्येकाच्या घराघरात माता आईचा, दुर्गा मातेचा, लक्ष्मी आईचा, तुमच्या कोणतीही कुलस्वामिनी आहे त्या कुलस्वामिनीचा तुमच्या घराघरामध्ये सूक्ष्म रूपात वास असतो. त्यामुळेच प्रत्येक घराघरामध्ये घटस्थापना करण्यापूर्वी 3 दिवस आधी साफसफाई स्वच्छता ही केली जाते. पण स्वच्छता करण्यापूर्वी एक गोष्ट नक्की करा ज्यामुळे तुमचं घर अत्यंत पवित्र होईल. तर गाईचे दूध घ्यायचे आहे, त्याचबरोबर गाईचे गोमूत्र घ्यायचे आहे. आपण ज्यावेळी आपण फरशी धुणार आहोत त्यावेळी हे त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अगदी 5-5 थेंब टाकलं तरीही चालणार आहे. यामुळे आपलं घर अत्यंत पवित्र होणार आहे. आणि शुद्ध गाईचं जसं आपण गोमूत्र घेतो तसंच आपल्या देशी गाईचं दूधही घ्यायचं आहे आणि आपल्या घराचे फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. आणि घटस्थापना करण्यापूर्वी आपण ज्या जागी घटस्थापना करणार आहोत त्या जागीसुद्धा गोमूत्र आणि गाईचं दुधाने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. नंतर चांगल्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पुसून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी कसं घराघरामध्ये फरशा वगैरे नसायच्या, त्यावेळी सारवण केलं जायचं गाईच्या शेणाने, पण आता आपण सारवू शकत नाही म्हणून हा उपाय नक्की करावा. दुसरी गोष्ट म्हणजे आपण घटस्थापना करण्यापूर्वी आपल्या देवघरातील देव वगैरे सर्व आपण घासून पुसून स्वच्छ करून घेतो आणि सर्व देवांना आपण स्थान देतो, ते म्हणजे नागवेलीच्या पानावरती आसन देतो. आणि काही भागामध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पूर्ण 9 दिवस देव हे तटस्थ ठेवतो, म्हणजे त्यांना आपण आंघोळ वगैरे घालत नाही, तसंच आपण 9 दिवस त्यांची पूजा वगैरे करत असतो. तर तसं न करता हे घट जे आहे ते देवीचे आहे, त्यामुळे फक्त देवी दुर्गा माता यांचे फोटो जे आहेत, अन्नपूर्णा आईची मूर्ती आहे ती घटाजवळ आपण मांडून त्यांची वेगळ्या पद्धतीने पूजा केली, त्यांना स्पर्श न करता फक्त घटाला थोडंसं पाणी शिंपडून हळदी कुंकू वाहून रोजच्या रोज पूजा करायची आहे. पण इतर देव मात्र रोजच्या रोज आपण षोडशोपचारे जसं की आपण रोज जशी नित्यनियमाने पूजा करतो, बऱ्याच जणी रोज नित्यनियमाने पूजा करतही नसतील, पण ह्या 9 दिवसांमध्ये आवर्जून करा. यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मी, तुमची कुलस्वामिनी दुर्गा माता हे तर प्रसन्न होणारच आहे, त्याचबरोबर इतर देवी देवतांचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद लाभणार आहे. तर घटस्थापना करण्यापूर्वी आपल्याला ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. घटस्थापना करताना एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती आपण बघतो, आपण देवीला कधीही लाल वस्त्र आवडतं, हिरव्या रंगाचं वस्त्र आवडतं, तर तुम्ही एक लाल ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस घेऊ शकता. तो अंथरायचा आहे. त्यावरती सर्वप्रथम थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि एक दिवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व दिव्याला हळदी कुंकू फूल वाहून दिवाची सुद्धा पूजन करून घ्यायचे आहे. तर कुठल्याही विधीची, कुठल्याही व्रताची, कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपण दिव्याची आधी पूजा करून घ्यायची आहे, त्याचवेळी हे बाकीचे कार्य संपन्न होतं. तसंच यानंतर नागवेलीच्या पानावरती आपण सुपारी ठेवायची आहे, तिला पण दुर्वा, हळदी कुंकू, फूल, अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. तर का तर आपण गणपती स्वरूप आपण सुपारी ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची आणखीन एक एक्स्ट्रा मूर्ती असेल तर ती तुम्ही ठेवू शकता. यानंतर दुसऱ्या बाजूला महादेवाची पिंड ठेवायची आहे. नागवेलीचं पान घ्यायचं आहे. नागवेलीच्या पानावरती थोडीशी अक्षता, महादेवाची पिंड ठेवून त्याला गंधक वगैरे लावून घ्यायचा आहे, गंधक गुलाल लावून घ्यायचा आहे किंवा अष्टगंध असतो उगाळलेला, ते सुद्धा लावून घेतलं तरीही चालतं. फक्त महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू वाहू नये. यानंतर ना आपल्या घरामध्ये जर तुमच्या घरामध्ये टाक असतील देवींचे, ते देवींचे टाक मांडून घ्यायचे आहेत. प्रत्येक टाक प्रत्येक पानावरती मांडून घ्यायचा आहे. यानंतर एखादा फोटो असेल तो पण फोटो आपल्या नागवेलीचं पान ठेवून त्यावरती अक्षदा वाहून तो फोटो ठेवून घ्यायचा आहे. यानंतर त्या फोटोला आपल्याला गजरा, फूल वाहून घ्यायचा आहे. टाकांना सुद्धा फूल, गंध, हळदी कुंकू वाहून ठेवून घ्यायचे आहेत. यांची छान षोडशोपचारे पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपण घटस्थापना करणार आहोत. तर घटस्थापना एखाद्या दुरडीमध्ये करू शकता किंवा एखाद्या ताटामध्ये करू शकता. ताटावरती केळीचं पान घेऊ शकता किंवा एखादी पत्रावळी ठेवून घेऊ शकता. त्यावरती माती अंथरून 5 धान्य टाकायचे आहेत. तर 5 धान्य कोणते कोणते टाकायचे आहेत? चणा, गहू, तीळ, तांदूळ, जवस, मूग, हरभरा हे 5 ते 7 धान्य आपल्याला घ्यायचे आहेत. शक्यतो 7 घ्यावेत, 5 घ्यावेत, तुमच्याकडे जे जे अवेलेबल असतील ते. तांदूळ घेण्याऐवजी सातूचा वापर करायचा आहे. सातू मिळत नसेल तर तांदूळचा वापर केला तरीही चालतो. हे घेऊन आपण हे सर्व धान्यामध्ये मिक्स करायचं आहे धान्य, आणि हे सर्व धान्य आपल्याला त्या मातीमध्ये टाकून घ्यायचं आहे. यानंतर ना त्या मातीवरती एक कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये त्याच्या गळ्यापर्यंत येईल इतकं पाणी घ्यायचं आहे व त्या गळ्याभोवती बाहेरच्या बाजूने लाल धागा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि 8 बोटे आपल्याला हळदी कुंकवाची लावायची आहेत. यानंतर ना हळदी कुंकू त्या कलशामधील पाण्यामध्ये हळदी कुंकू सोडायचे आहे, सुपारी सोडायची आहे, दुर्वा सोडायची आहे, फूल सोडायचं आहे.
आणि 1 रुपयाचं नाणं सोडायचं आहे. यानंतर वरती आंब्याचे डहाळे ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे 5 पालवी मिळत असतील तर 5 पालवी म्हणजे 5 फळांची घेऊ शकता. पिंपळ, वड, अशोक आणि आंब्याचे, त्याचबरोबर वडाचे असं 5 पानं घेऊन तुम्ही ठेवू शकता. जर हे 5 पानं अवेलेबल नसतील तर तुम्ही सरळ खाऊच्या पानाचं सुद्धा मांडलात तरीही चालतं, नाहीतर मग आपली आंब्याची पाने ठेवली तरीही चालतात. आंब्याची पाने ठेवून यावरती एक नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो ठेवायचा आहे. नारळावरती हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण दुर्गा मातेच्या स्वरूपात पूजा करणार आहोत तर नारळाला आपण एक मंगळसूत्र घालायचं आहे, एक वस्त्रमाळ घालायची आहे, कापसाची वस्त्रमाळ करून. त्यानंतर त्यावरती आपल्याला फुल किंवा गजरा किंवा वेणी वाहून त्यांची पूजा करायची आहे. यानंतर नागवेलीच्या पानांचं पहिली माळ ही आपल्याला नागवेलीच्या पानांची घालायची आहे. तर नागवेलीच्या पानाची पहिली माळ घालताना आपण 9 पानं ओवून घ्यायची आहेत किंवा गाठ मारून बांधून पूर्ण असं धाग्याला घ्यायची आहेत 9 पानं आणि ती आपण एका खिळ्याला बांधून त्या घटावरती सोडायची आहे. अशा प्रकारे आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर याच पद्धतीने तुम्हीही करा घटस्थापना. जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही दिव्याखाली अष्टकमल काढा. जर अष्टकमल नाही काढलं तरी चालतं, पण आसन मात्र तांदळाचं द्या, 4 दाणे तांदूळ ठेवा. अशा प्रकारे षोडशोपचारे आपण विधिपूर्वक घटस्थापना करून घ्या. यामुळे तुमच्या घरामध्ये माता राणी तुमच्या कुलस्वामिनीच्या घरात वास्तव्य राहील. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू छान असा माहितीपूर्ण घटस्थापनेचा मुहूर्ताचा व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.